ravi rana आणि नवनीत राणा
नवनीत राणा वर्सेस yashomati thakur.
दोन्ही गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात करतात.
आता त्या निर्णयाचा तुम्हाला पश्चाताप होतोय का? तुम्ही तुम्ही दारोदार जाऊन प्रचार केला.
तिने आमचा वापर केला, यावेळेला ती भाजपाचा वापर करते आहे. ही लढाई आहे इमानदारी विरुद्ध गद्दारीची लढाई आहे. आम्ही तिला सून म्हणून एक्सेप्ट केलं, आम्ही तिला तिकीट दिली.
बच्चू कडू यांच्या दिनेश बूब यांचं चॅलेंज हे जास्त का नवनीत राणा यांचं जास्त? नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना. आज लगावबत्तीच्या व्यासपीठावरती आपल्याला लाभलेले आहेत yashomati thakur. अमरावती लोकसभेमध्ये काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे हे लढतीमध्ये उतरलेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागे भक्कम पाठिंबा आहे yashomati thakur यांचा. त्या किंग मेकर म्हणून ओळखल्या जातात लोकसभा या मतदारसंघामध्ये, या लढतीमध्ये. तर आपण मॅडमला विचारूया, मॅडम कसा चाललाय प्रचार तुमचा?
अगदी सुरळीत सुरू आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत. काँग्रेसमध्ये सुद्धा युनिटी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसायला मिळेल. आणि ही जी लढाई आहे ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे. ही लढाई आहे इमानदारी विरुद्ध गद्दारीची लढाई आहे. ही इमानदारी विचारांची लढाई आहे. आणि आमचा जो उमेदवार आहे तो तळागाळातून आलेला आहे. बळवंत वानखडे हे ग्रामपंचायतमध्ये सरपंच होते, ते जिल्हा परिषदमध्ये सदस्य राहिलेले आहेत. मागच्या सतरा अठरा वर्षापासून ते कंटिन्युअस ए पी एम सीमध्ये निवडून येतात. ते मागासवर्गीय मतदारसंघातून तीस हजार मतांनी निवडून आलेला आमदार आहे आणि आज ते आज ते खासदारकीला उभे आहेत. एकच ड्रॉबॅक आमच्याकडे आहे की आमच्याकडे हे जे अंडरवर्ल्ड आणि माफिया लँड ग्रॅबर्स जे आहेत त्यांच्याजवळ जेवढे पैसे आहेत ते तेवढे पैसे आमच्याजवळ नाही, पण तो आमचा ॲसेटही आहे. आणि ज्ञान ठेवलेला, अमरावतीवर प्रेम करणारा, अमरावतीला जन्मलेला, अमरावतीमध्येच शेवटचा श्वास घेणारा खऱ्या अर्थानं शेतकरी बांधव आज आमचा ह्या ठिकाणी उमेदवार आहे आणि प्रचंड प्रतिसाद आहे आणि ते निवडून येत आहेत.
अमरावती लोकसभेमध्ये लढतीचं चित्र हे बळवंत वानखडे वर्सेस ब दिनेश बूब वर्सेस नवनीत राणा नाही आहे, तर असं पाहिलं जातं की नवनीत राणा वर्सेस yashomati thakur. तर या सामन्याविषयी म्हणजे कायमच घमासान पाहायला मिळतं टीकेचं.
नाही, आता काय आहे, ही जी मंडळी आहे ही लोकांचा वापर करणारी आहे. हे वैचारिक लोक नाही आहेत. यांच्याकडे लँड बँक्स आहेत, आमच्याकडे ब्रेन बँक आहेत. आम्ही विचारांवर लढणारे आहोत. आम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या वळणावर आम्ही चालणारे आहोत. आणि त्यांच्यासोबत माझी काही दुश्मनी नाही आहे, पण वैचारिक पगडी असते. मागच्या वेळेला तिने आमचा वापर केला, यावेळेला ती भाजपाचा वापर करते आहे. आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या एकदम स्क्रीनवर बोलल्या जात नाही. तर आम्ही आम्ही ही विचारांची लढाई आहे. आमचे विचार सर्वधर्म समभावाचे आहे आणि आमचे विचार संविधान वाचवण्याचे आहेत. आमचे विचार खरा माणूस, सच्चा माणूस म्हणजे गरीब असला तरी त्याचं सर्टिफिकेटबद्दल काहीही कॉन्ट्रोवर्सी नाही. आता सगळ्याच गोष्टीचं मॅन्युप्युलेशन करणारे ही दोन लोकं आहेत, मग ते दिनेश बूब असो किंवा ते नवनीत राणा असो, ते दोन्हीही लँड ग्रॅबर्स आहेत. दोनांकडे वेगळ्या प्रकारचं मसल पॉवर आहे. दोन्हीही गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात करतात. आमचा उमेदवार तर शेतकरी उमेदवार आहे, तो कुठून गुंडागर्दी करणार? म्हणून माझी आणि तिची लढाई आहे अशातला भाग नाही. ती आहे आमची, आम्ही तिला सून म्हणून ॲक्सेप्ट केलं, आम्ही तिला तिकीट दिली आणि ती मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम बांधवांच्या मतांवर मागच्या वेळेला निवडून आली. नवनीत राणा या मागच्या वेळेला खूप पॉप्युलर होत्या अशातला भाग नाही. आज जितक्या अनपॉप्युलर आहे, बहुतेक थोडंसं कमी अनपॉप्युलर होत्या, पण मागच्या वेळेला त्यां जे सिटिंग खासदार होते त्यांच्याबद्दल नाराजी होती. आज तर त्या इतक्या अनपॉप्युलर आहे की मी न बोललेलं बरं.
गत निवडणुकीमुळे तुमचा पाठिंबा होता नवनीत राणांना लोकसभेसाठी. आत्ता त्या महायुतीच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार आहे. आता त्या निर्णयाचा तुम्हाला पश्चाताप होतोय का? तुम्ही तुम्ही दारोदार जाऊन प्रचार केला.
मला माहिती होतं की हे जे दाम्पत्य आहे रवी राणा आणि नवनीत राणा, हे तीन मिनिटात सोडून जाणार, आमच्या मतांवर निवडून येणार आणि तीन मिनिटात. हे मी पूर्ण माईकमध्ये पण बोलले होते की तुम्ही सांगा की तुम्ही कशावरून आमच्यासोबत राहाल. हे मागच्या वेळेसचे ते व्हिडिओज पण आहे. पण असं आहे, आता आघाडीमध्ये ॲडजस्टमेंट्स असतात आणि आमची सीट राष्ट्रवादीला सुटली होती. राष्ट्रवादींनी त्यांना सिम्बल का दिलं नाही आणि त्यांनी का इंडिपेंडंट उभं राहून काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा घेतला, हे वरच्या स्तरावर त्यांनी केलं. पण खालील पुढे आमच्या पण निवडणुका होत्या आणि सगळ्या गोष्टी होत्या, तर म्हणून आम्ही मग म्हटलं ठीक आहे, आता पक्षश्रेष्ठीने निर्णय घेतलेला आहे, आघाडी आहे, शरद पवार साहेबांनी निर्णय घेतलेला आहे, तर मग आम्ही सोबत राहिलो. पण पछतावा म्हणजे काय, ज्या ज्या लोकांनी त्यांना मागच्या वेळेला मतदान केलं त्या सगळ्यांचंच मन त्यांनी दुखवलं. बघा असं आहे, राजकारण एका साईडला, पण तुम्ही जर धोका करणं आणि पाठीत खंजीर खुपसणं हाच जर तुमचा मूळ स्वभाव असेल तर लोक दाखवतो, निसर्गही दाखवतो, निसर्गही दाखवतो आणि निसर्ग आता दाखवतो आहे काय होतं आहे ते.
बळवंत वानखेडे यांना नेमकं चॅलेंज कोणाचं आहे? तुमच्या काँग्रेस पक्षाला बच्चू कडू यांच्या दिनेश बुब यांचं चॅलेंज आहे जास्त का नवनीत राणा यांचं जास्त चॅलेंज आहे?
बघा, मला असं वाटतं दोघांचंही चॅलेंज नाही आहे. आम्ही वन साईड निवडणूक काढतोय.